परभणी येथे काल घडलेल्या संविधानाच्या विटंबनेबाबत सर्वपक्षीय कार्यकर्ते यांच्याकडून जाहीर निषेध करण्यात आला असून याबाबत वरिष्ठ पातळीवर चौकशी होऊन आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावणाऱ्या प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी या घटनेची सखोल चौकशी होऊन आरोपींच्या पाठीमागे कोणत्या संघटनेचा किंवा कोणत्या व्यक्तीचा हात आहे का याबाबत तपास होणे गरजेचे आहे. समाजात शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी लोकशाहीच्या मार्गाने सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे. परंतु अशा घटना वारंवार घडू नयेत यासाठी वरिष्ठ पातळीवर चौकशी करून अशा गोष्टींना आळा घालणे गरजेचे आहे. त्या अनुषंगाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात आले आहे.
परभणी येथे संविधानाची जी प्रतिकृती आहे तिची तोडफोड एक समाजकंटकांनी केलेली आहे. त्या निषेधार्थ आज वाठार पोलीस स्टेशन येथे आर पी आयचे जिल्हा उपाध्यक्ष हेमंत दोरके, त्याचबरोबर तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष हमीदभाई पठाण, माजी सरपंच ऋषी जाधव, ग्रामपंचायत सदस्य दत्ता जाधव, माजी पंचायत समिती सद सदस्य संजय माने, द दयानंद पोळ, संतोष मोरे आणि सर्व कार्यकर्ते आज इथे वाठार ए पी I Mane यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून आमचा रिपब्लिकन पक्ष आणि सर्व पक्षाच्या सर्व पक्षीय लोक कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की संबंधितावर कठोर कारवाई करून आमच्या भावना प्रशासनाच्या जे प्रशासनापर्यंत ह्या पोचवाव्यात. ह्या गेल्या दोन हजार चौदापासून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जातीवादी जातीवादी ज्या संघटना आहेत यांच्याकडून असले प्रकार होत आहेत आणि सर्वसामान्य दलित, अल्पसंख्याक आणि त्या त्या सं त्या संदर्भात सर्व महापुरुष जे आहेत, बहुजन समाजातले जे महापुरुष आहेत त्यांच्या विटंबनाचे हे प्रकार चालू आहेत. दोन हजार चौदाच्या नंतर दोन हजार एकोणीसला या देशामध्ये पहिल्या वेळेला संविधानाची प्रत दिल्लीमध्ये झाली भाजप सरकार असताना. असं अशा परिस्थितीमध्ये इथला दलित, इथला अल्पसंख्याक आणि इथला सर्व बहुजन समाज असुरक्षितेची भावना त्यांच्या सर्वांच्या मनात निर्माण झालेली आहे. हे होत असताना प्रशासन यामध्ये, सरकार आणि प्रशासन यामध्ये बेदखल घेत आहे. सरकारचं ऐकून इथलं प्रशासन सांगतंय की हे असले समाजकंटक आहेत, या लोकांना यांच्यावर कारवाई केली पाहिजे असं फक्त सांगतं, पण कारवाई होत नाही आणि संबंधितावर कारवाई न झाल्यामुळे असे वारंवार प्रकार या महाराष्ट्रात होत आहेत. गेल्या दोन हजार चौदापासून महाराष्ट्रामध्ये शेकडो हिंदू मुस्लिम असू द्या, दलित असू द्या, अल्पसंख्याकांवर असू द्या, शेकडो दंगली झालेले आहेत, अन्याय झालेले आहेत, हल्ले झालेले आहेत. या हल्ले जर अशी परिस्थिती कायम राहिली तर या देशामध्ये अराजकता निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर ह्या परिस्थिती जर अशीच जर कायम राहिली तर जशाला तसं उत्तर देण्यासाठी इथला बहुजन समाज हा कायम ठाम आहे. परंतु हा देश अखंड ठेवण्यासाठी जर सर्वांनी जर समानतेची भूमिका, बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाची समानतेची भूमिका, स्वातंत्र्य, समता, बंधुताची भूमिका जर ठेवली तर ठीक आहे, अन्यथा ते जे शस्त्र वापरतात ते शस्त्र आम्हाला हातात घ्यावं लागेल. हे ह्या अनुषंगाने आम्ही आज प्रशासनाला हे सांगितलेलं आहे. जर संबंधितावर योग्य ती कारवाई व्हावी, कडक कारवाई व्हावी आणि इथून पुढच्या काळामध्ये असे कोणत्याही प्रकारचे संविधानाचा विषय नाही, पण महापुरुष महाराष्ट्रातल्या या ज्या महापुरुषांच्या आहेत, मग छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, बाबासाहेब आंबेडकर असू द्या, महात्मा फुले असू द्या, अण्णाभाऊ साठे असू द्या, शाहू राजर्षी शाहू महाराज असू द्या, या सर्व महापुरुषांच्यावर बाबतीत जे चुकीचं बोललं जातंय त्यांच्या बाबतीत चुकीचं प्रसार माध्यमातून म्हणजे व्हॉट्सअप असू द्या, फेसबुक असू द्या, असं प्रसार माध्यमातून त्यांच्याविषयी चुकीचं लिखाण केलं जातंय आणि यातून कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण होतोय आणि जर असे कायदा व्यवस्थेचे प्रश्न सुव्यवस्थेचे जर प्रश्न निर्माण झाले तर हे ह्याला ह्या महाराष्ट्रासाठी, या समाजमनासाठी याची नोंद संबंधितांनी घ्यावी. आम्ही पुन्हा एकदा सांगतो की आम्ही सुद्धा शस्त्र चालवू शकतो. जर समोरासमोर जर अशा प्रकार व्हायला लागले तर इथला बहुजन समाज थांबणार नाही, शस्त्र हातात घेतल्याशिवाय राहणार नाही, असा असा मी सांगून जाहीर निषेध या घटनेचा करतोय. त्याचबरोबर या सर्व संघटना, वाठार स्टेशनमधील सर्व पक्षीय संघटना आज इथे उपस्थित आहेत. या सर्वांच्या मन सर्वांनी आज पोलीस स्टेशनला आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. या भावना आमच्या प्रशासनानं कलेक्टर आणि एस पीना कळवाव्यात या माध्यमातून मी आवाहन करतोय.